बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जे मुख्यमंत्र्यांबरोबर वैयक्तिक पूर्वीचे सहकारी म्हणून रिलेशन आहेत, अजितदादा सभागृहाचे नेते होते म्हणून त्यांना मी भेटत असेल आमच्या सार्वजनिक कामासाठी, कोणत्या प्रवेशासाठी नाही. आणि जर माझ्या प्रवेशासाठी तुमचं तुमचं असं म्हणत असाल तर त्याचा पुरावा द्या, मग मी प्रवेशाचं बोलतो. आणि मनसेतून मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, मी एक वर्ष मनसेच्या संपर्कात नव्हतो. एक वर्ष मनसेच्या संपर्कात नसल्यामुळे मी माझा पहिला राजीनामा पाठवला. त्यामुळे तुम्ही हकलपट्टी म्हणतात ती त्यापेक्षा तुमची जी बाळासाहेबांनी हकलपट्टी केली ती बघा. त्यानंतर शिवसेनेतून ज्यावेळी हकलपट्टी झाल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करायसाठी, काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी वडिलांनी कोणाकोणाचे पाय झिजवले ते बघा. आणि वडिलांनी मुख्यमंत्रीपद देणार म्हणून काँग्रेसमध्ये गेले, त्या काँग्रेसला किती कोटी रुपये दिले हे काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसमध्ये असताना सत्तावन्न दिवस बाहेर होते वडील, त्यावेळी काय हालत झाली होती. तशा प्रकारे तुमच्यासारखे आम्ही कपडे बदलत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.